Praise Lord सर्वांना प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. आशा आहे की तुम्ही सर्वजण बरे आहात. आज आपण देवाच्या वचनावर मनन करणार आहोत, ते आहे मत्तय याचा अध्याय 1 आणि वचन 23. पहा, कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इम्मानुएल हे नाव देण्यात येईल. ह्या नावाचा अर्थ आमच्या सानिध्य देव. देवा वाचलं वचन आशीर्वादित करो. या ठिकाणी आपण पाहतो की या वचनामध्ये सांगितलं आहे की पहा, कुमारी गर्भवती होईल आणि तिला पुत्र होईल आणि त्याला इम्मानुएल असं म्हणतील. इम्मानुएल या नावाचा अर्थ आहे आमच्या सानिध्य देव, आमच्या सोबत देव, आमच्या सोबत राहणारा देव, आमच्या सोबत चालणारा परमेश्वर, आमच्या सानिध्यामध्ये असणारा परमेश्वर. म्हणून कुठेही असो, कोणत्याही परिस्थितीमध्ये असो, कोणत्याही वेळी, कोणत्याही समयी परमेश्वर आपल्या सोबत आहे, हे या नावाचा अर्थ होतो. आणि यासाठीच प्रभू येशू या जगामध्ये आला की त्याने आपल्याला जीवन द्यावं, त्याने आपल्याला पापांची क्षमा करावी आणि आपल्यासोबत त्याने राहावं. आणि देवाची इच्छा होती की आपण त्याच्यासोबत असावं आणि देवाने आपल्यासोबत असावं, म्हणूनच त्याने त्याच्या एकुलता एक पुत्राला या जगामध्ये पाठवलं. देवाच्या लोकांना ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की परमेश्वर आपल्यासोबत आहे. जरी आज आपण निराशेत आहोत, त्रासात आहोत, अडचणीत आहोत, तरी देखील हे वचन आपल्याला सांत्वन देते की परमेश्वर माझ्यासोबत आहे. एका ठिकाणी सांगितलेलं आहे की जेथे कोठे तू जाशील तेथे तुझा देव परमेश्वर तुझ्यासोबत आहे. परमेश्वर आपल्यासोबत आहे. परमेश्वर आपल्यासोबत राहणारा परमेश्वर आहे. कोणत्याही परिस्थितीत असू द्या, जरी तुम्ही आज आजारी असाल, अडचणीमध्ये असाल, समस्येमध्ये असाल, काही हरकत नाही, इम्मानुएल तुमच्यासोबत आहे. आमच्या सानिध्य देव जो परमेश्वर आपल्यासोबत आहे आणि जर तो आपल्यासोबत आहे तर आपल्याला कोणत्याही परिस्थितीला घाबरण्याची गरज नाही. या आनंदाच्या दिवसामध्ये सगळ्यात मोठा आनंद आपल्यासाठी हा देखील आहे की परमेश्वर आपल्यासोबत आहे. परमेश्वर जेथे कुठे आपण जाऊ तेथे परमेश्वर आपल्यासोबत आहे. प्रत्येक परिस्थितीमध्ये परमेश्वर आपल्यासोबत आहे. प्रत्येक अडचणीमध्ये परमेश्वर आपल्यासोबत आहे आणि तो आपला हात धरून आपल्याला पुढे नेत आहे, आपल्याला तो पुढे चालवत आहे. आपल्याला विजय प्राप्त करण्यासाठी हर एक परिस्थितीवर विजय मिळवण्यासाठी परमेश्वर आपल्याला मदत करत आहे, कारण तो आपल्यासोबत आहे. आपण पाहतो की ज्यावेळेस एखाद्या छोट्या मुलाबरोबर त्याचे वडील असतात, त्याची आई असतात, त्यावेळेस तो कोणत्याही परिस्थितीला घाबरत नाही, पुढे जाण्यासाठी तो घाबरत नाही, कारण त्याला माहीत असतं की माझे आई वडील माझ्यासोबत आहेत. तसंच देवाच्या लोकांना, आपण देवाचे लेकरं आहोत आणि देव आपला पिता आहे. आणि आपण देखील जसं ते लहान लेकरू आपल्या आई वडिलांवर अवलंबून राहतं आणि मोठ्या विश्वासाने पुढे आणि पुढे पाऊल टाकतं, तसंच आपण देखील आपण देवाचे लेकरं या नात्याने देवावर पूर्णपणे विश्वास ठेवला पाहिजे आणि हा विश्वास आणि ही खात्री बाळगली पाहिजे की माझा देव माझ्यासोबत आहे, इम्मानुएल माझ्यासोबत आहे, तो माझ्यासोबत चालत आहे, तो माझ्यासोबत पुढं आणि पुढं मला घेऊन जात आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अशी खात्री मनामध्ये बाळगाल, ज्यावेळेस तुम्ही विश्वास ठेवाल, त्यावेळेस निश्चितच परमेश्वर तुम्हाला कृपा पुरवेल हर एक परिस्थितीतून पुढे जाण्यासाठी. तुमच्या आजारपणाचं रूपांतर आरोग्यामध्ये होईल, तुमच्या दुःखाचं रूपांतर आनंदामध्ये होईल. आणि ह्या दिवसामध्ये जो खरा आनंद संपूर्ण सृष्टीला होणार होता, तो खरा आनंद तुम्हाला प्राप्त होईल, कारण जिवंत परमेश्वर तुमच्यासोबत आहे, तारणारा देव तुमच्यासोबत आहे, आमच्या सानिध्यात असणारा परमेश्वर आपल्यासोबत आहे आणि तोच आपल्याला आशीर्वादित करणार आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीला निराश होऊ नका. या आनंदाच्या दिवसामध्ये आनंद करा आणि आशा बाळगा की परमेश्वर माझी परिस्थिती बदलणारा देव आहे. निश्चितच परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये कार्य करेल, तो तुम्हाला आशीर्वादित करेल, तो तुमचा आनंद द्विगुणित करेल, तुमची प्रत्येक परिस्थिती बदलेल, कारण तो परमेश्वर जिवंत देव आहे आणि तो तुमच्या सोबत आहे. ही मोठी आशीर्वादाची गोष्ट आपल्यासाठी आहे की आपला देव आपल्या सोबत आहे. म्हणून आपल्याला कोणत्याही परिस्थितीला निराश होण्याची आणि घाबरण्याची गरज नाही. म्हणून देवबाप करो ह्या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो आणि सदैव तुमच्या सोबत राहो. आपण प्रार्थना करूया. स्वर्गातील पिते, आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझे आभार मानतो. खरंच परमेश्वरा, तू आमच्या सोबत आहे आणि सदैव आमच्यासोबत तू राहणारा परमेश्वर आहे, कारण तुझं वचन सांगतो युगाच्या शेवटापर्यंत मी तुमच्या सोबत आहे. परमेश्वरा, तुला धन्यवाद असो की तू आमच्यासोबत सदैव आहे, प्रत्येक परिस्थितीमध्ये तू आमच्यासोबत आहे, त्याबद्दल तुला धन्यवाद देतो, तुझे आभार मानतो. देवापा, जे कोणी वचन प्रार्थना ऐकत आहे, पाहत आहे, त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर. या वचनाद्वारे प्रत्येकाला तू धीर दे देवापा, आणि देवापा त्यांना खात्री पटवू दे की तू त्यांच्यासोबत आहे आणि सदैव तू त्यांच्यासोबत राहणारा परमेश्वर आहे. प्रभू, आम्ही तुला गौरव देतो, तुझे आभार मानतो. या वचनासाठी आम्ही तुझी स्तुती करतो, सर्व गौरव तुला देतो. ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावात करतो, म्हणून तूच ऐक पिता, आमेन. धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.